या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आहे, त्याबद्दल आमच्या महाराष्ट्र रहिवाशांतर्फे आमचे तर्फे त्यांचे जाहीर आभार आणि अभिनंदन. तसंच भविष्यात तुम्ही आम्हाला या कामी सहकार्य कराल अशी अपेक्षा. तुम्हाला याबाबत महाराष्ट्र नगर रहिवाशांच्या समस्या आम्ही वेळोवेळी तुमच्याजवळ आणलेल्या आहेत आणि तुम्ही त्या त्याबद्दल आम्हाला सहकार्य केले. यापुढे सुद्धा तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा. तसंच आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा ही सर्वांनाच माहिती आहे की हे आंदोलन का होत आहे विकासकाच्या विरुद्ध. Paranjape construction limited याच्या ज्या आपल्या भा भावी ज्या योजना होत्या, ज्या आपल्या विकासकाने आपल्याला द्यायला पाहिजे होत्या, त्या काहीच दिलेल्या नाही आहेत. आंदोलन हे मूक आंदोलन आहे, म्हणून आम्ही आज या काळ्या भीती इथे लावलेल्या आहेत.
तू कशाला मारतोय?
कारण आम्ही जो बिल्डर विरुद्ध आवाज उचलतोय या आवाजासाठी आमच्या विकासक हा कोणत्याच प्रकारचा सहकार्य करत नाहीये, म्हणून आज आम्ही या काळ्या भीती लावून हे आंदोलन करतोय.
आणि ते पहिल्यापासूनच वेळ कडूपणा करत आहेत आणि त्यांचे प्रत्येक जे प्रोजेक्ट हेड असतात ते खाली टाईमपास करत असतात. गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही त्यांना जितेंद्र आव्हाड साहेबांच्या मदतीनं पूर्ण जागा पाच एकर खाली करून दिली, बिल्डिंग पाडून. त्यानंतर सुद्धा ते म्हणले की मला कुठल्याही फायनान्स कंपन्या देत नाहीत, कारण मला सप्लिमेंट ॲग्रीमेंट पाहिजे. म्हणून आम्ही पंच्याण्णव टक्के लोकांनी एकत्र करून अक्षरशः लोकांना लांबून आणून आम्ही ते सप्लिमेंट ॲग्रीमेंट सप सक्सेस करून दाखवलं. त्यानंतर म्हटलं की तुम्हाला मी आठ दिवसात काम चालू करून दाखवतो. आज तीन वर्षे पूर्ण झाली त्या सप्लिमेंट ॲग्रीमेंटला त्यांनी आपलं एकही वचन पाळलेलं नाही आणि तारीखवर तारीख तारीखवर तारीख खाली देत आहेत. आणि जे करोनामध्ये तीन वर्षाचा रेंट आम्ही त्यांना सोडलं सगळ्या बरे वर्षाने, का ते आम्हाला घर हवं होतं, आम्हाला घर हवं होतं म्हणून त्यांना आम्ही सोडलं. का ते ते नैसर्गिक आपत्ती होती म्हणून आम्ही ते सोडलं. तरी पण त्यांनी आता माझी दोन अडीच वर्षाचा रेंट दिलेलं नाही आणि लोकांची किती या अडचण असेल तर ते कधीही मदत करत नाहीत आणि मिटिंग बोलवत नाहीत आणि कमिटीला हाताशी धरून कमिटी ज्यांच्या बाजून आहे लोकांचं काहीही ऐकत नाही आणि त्यामुळे कमिटीला विकत घेतल्यासारखं वाटतं आम्हाला. तरी सगळ्यांनी तुम्ही लक्षात ठेवा की साहेब की तुम्ही आम्हाला प्रामाणिकपणे घर मिळवून द्याल की मी अशा आशा बाळगतो.
गेली पंधरा वर्ष माझे सहकारी इथे आपल्या घरासाठी भांडतायत. भरपूर जणांच्या घरातले वरिष्ठ लोक जी होती ती एक्सपायर झालेली आहेत, सगळ्यांची स्वप्न तिथेच राहिलेली आहेत. आमची मुलं अगदी पहिली पोती ती आता कॉलेजमध्ये घेऊन मुली लग्न करून घरी गेल्या तरी आम्हाला घर मिळालं का इथे मिळत नाही आहे. आता तुम्ही बघत असाल एवढी माणसं जमली आहेत, पण कमिटीमधून अध्यक्ष किंवा सेक्रेटरी हे इथे आलेले नाहीत. चार वेळा सांगूनही त्यांना प्रत्यक्ष बोलवूनही ते लोक येत नाहीत. रेंटबद्दल सांगायचं झालं तर वर्षातून चार वेळा कधीतरी रेंट देण्यात येतो. आज ही मीटिंग बोलवली म्हणून काल त्यांनी पुडी सोडली की तुम्हाला रेंट मिळेल. सकाळी सांगण्यात आलं रेंट मिळेल, आत्ताच्या घडीपर्यंत आतापर्यंत कोणाला रेंट मिळालाय का?
नाही.
कोणालाही रेंट मिळत नाहीये. इथे वर्षातून चार वेळा दिलं तर रेंट दिलं जातं. जेव्हा प्रोजेक्ट घेतला गेला पंधरा वर्षापूर्वी तेव्हा सांगितलेलं प्रत्येक वर्षाला त्याच्यामध्ये वाढ होईल, पण ह्या पंधरा वर्षात फक्त एकदाच वाढ झाली. लोक एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातात तेव्हा त्यांना ट्रान्सपोर्टेशन दिलं जाईल. एकाही माणसाला ट्रान्सपोर्टेशन मिळालेलं नाही आतापर्यंत. आणि ही सगळी जी माणसं आहेत ती लांबून लांबून येतात. इथे इथे माणसं एकत्र यायला सुरुवात झाली की काहीतरी नवीन पुढी सोडायची की आता काम चालू होईल आणि आता होईल. इथे जो काही फंड त्या लोकांनी दुसरीकडून घेतला, आता आमच्या जागेवर त्या लोकांनी लोन घेऊन हा प्रोजेक्ट पूर्ण करायला त्यांनी सांगितलेलं. प्रोजेक्टवर लोन घेऊन त्याचा पैसा इतर ठिकाणी वापरला का हे आता तुम्ही पत्रकार लोकांनी बघायचं आहे की तुम्हाला तो त्यांनी घेतलेला फंड इथेच लावलाय की दुसऱ्या ठिकाणी वापरला गेलाय. त्यांच्या पुण्यातल्या प्रोजेक्टला वगैरे सगळीकडे आम्ही बघतोच आहे, सगळीकडे खडखडाट चालूच आहे. पण इथे पण येताना त्या लोकांनी आधी येताना सांगितलं आमच्याकडे पूर्ण पैसे आहेत, आम्ही पूर्णतः करू, आम्ही कुठूनही लोन घेणार नाही. पण आता पंधरा वर्ष लोन मिळत नाही, हीच त्यांची बोंब आहे. आता झालेली पत्रकार परिषद आहे किंवा तुम्ही आले बोलले तर आता उद्या सांगणार की तुम्ही पत्रकार परिषद बोलवली म्हणून आम्हाला लोन मिळालेलं नाही. हे त्यांचं एकदम मुख्य कारण हेच असणार.
नाहीये. प्रत्येक वेळेला रहिवाशांना खोटी आश्वासनं देणं आणि विशिष्ट रहिवाशांना हाताशी दस्तऐवज बनवणं आणि संस्थांकडून वित्तीय पुरवठा घेणं आणि तो या इतरच्या प्रोजेक्टला न वापरणे किंवा त्याचा कुठेतरी विनियोग दुसऱ्या ठिकाणी करणं असे अनेक मुद्दे आहेत. आम्ही ह्याबद्दल वारंवार विकासक आणि कमिटीच्या माध्यमातून प्रयत्न करतोय, पण त्यात आम्हाला यश येत नाहीये. म्हणून आम्हाला शेवटचं पाऊल म्हणून आज हे आम्हाला मूक आंदोलन, हे मूक म्हणून आम्ही काळ काळी भीत वापरलेली आहे. इथे आम्ही विकासकाशी बोलावं किंवा इतर कोणाशी बोलावं तेच आम्हाला समजत नाहीये. तर यासाठी आम्ही जो आज जे आंदोलन छेडलेलं आहे ते आम्ही हे आंदोलन हे मूक आंदोलन छेडलेलं आज शांततेच्या वातावरणात आहे. आमचं आमचे तीनशे रहिवाशांपैकी मला वाटतं दीडशे रहिवासी इथे हजर झालेले आहेत. जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त लहान मुलं बाळा वयस्कर लोक आहेत. हे लहान मुलं बाळा आले आहेत, अधिक महिलांचा इथे सहका सहभाग आहे.
मोठ्या प्रमाणात. तर यासाठी आम्हाला शासन दरबारी जे काय सहकार्य मिळेल ते आम्हाला हवं आहे. ही पत्राचा होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही वारंवार बिल्डरला पण आमच्या वतीने जे काही सहकार्य पाहिजे असेल ते आम्ही वारंवार सहकार्य देत असतो, परंतु विकासकाकडून आम्हाला त्या बाबतीत बिलकुल सहकार्य देत नाहीये.
दोन बिल्डरना एकत्र करून एक कंपनी फॉर्म करून हा प्रोजेक्ट पुढे न्यायचं ठरवलं.
संजय कांबळे.
आमच्यापासून आमच्याकडून जे काही सपोर्ट करता आलं ते आम्ही त्यावेळेला केलं. त्याच्यानंतर अडीच वर्षापूर्वी यांनी आम्हाला सांगितलं की एक सप्लिमेंटरी ॲग्रीमेंट केलं तर आपला प्रोजेक्ट फार लवकर होऊ शकतो. त्यावेळेला काही लोकांना अंगावर घेऊन आम्ही नव्वद टक्के लोक एकत्र होऊन त्यांना सप्लिमेंटरी ॲग्रीमेंट करून दिलं. त्या सप्लिमेंटरी ॲग्रीमेंटचा एकही क्लॉज आत्तापर्यंत या लोकांनी पूर्ण केलेला नाही आहे. आणि आत्ता जी परिस्थिती झालेली आहे की प्रत्येक वेळेला ते येतात, प्रत्येक वेळेला मिटिंग घेतात, प्रत्येक मिटिंगमध्ये असंच सांगितलं जातं की आता लोन होईल, पुढच्या दोन महिन्यात लोन होईल, त्याच्यानंतर प्रोजेक्ट चालू होईल, त्याच्यानंतर भाडं मिळेल. पण एकंदरीत जर बघायला गेलं, आज परांजपे जे हा प्रोजेक्ट करतायत पिअर रिअल्टीच्या नावाखाली, आज परांजपे ज्या वेळेला इथे आले होते त्यावेळेला त्यांनी एक अमुक अमुक कोटीचे आम्ही आमची कंपनी आहे आणि आम्ही हा प्रोजेक्ट एकटा पुढे नेऊ शकतो असं त्यांनी सांगितलं होतं. पण आज कुठल्याही परिस्थितीमध्ये असं दिसत नाही आहे. एक दोनशे अडीचशे करोडचा हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टच्या नावावरती कर्ज घेतली गेली, ती कुठे वापरली गेली किंवा ती घेतली की अर्धवट घेतली हे आम्हाला याच्यातली पूर्ण माहिती काहीच नाही आहे. प्रत्येक वेळेला येऊन नवीन नवीन पुड्या सोडल्या जातात आणि लोन होईल तर तुम्हाला भाडं मिळेल, लोन होईल तर हे डेव्हलपमेंट पुढे जाईल, या गोष्टी सांगितल्या जातात. आत्ता मागच्या काही दोन तीन महिन्यामध्ये इकडच्या रहिवाशांचा उद्रेक झालेला, आता त्यांचा तोल सुटलेला आहे आणि त्यामुळे आज हे आंदोलन करावं लागलं. या आंदोलनासाठी आम्हाला फक्त स्थानिक नेत्यांची गरज आहे आणि आज त्यांनी आम्हाला पूर्णपणे हा सपोर्ट देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी रमेश आमरे, स्नेहाताई आमरे यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि याच्या पुढे पत्रकार बंधू रमेश आमरे साहेब, ताई आम्हाला मिळून तुम्ही आम्हाला आमची घरं मिळवून द्याल यासाठी तुमचे पूर्णपणे प्रयत्न राहतील. तसेच पुढच्या अधिवेशनामध्ये हा विषय मांडावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि पुढे जाऊन आम्हाला लवकरात लवकर आमची घरं मिळावी एवढी अपेक्षा ठेवतो.
वर्षाचा वनवास झालेला आहे आपल्याला, बरोबर ना?
थोडं मॅडम मागे जाना या पाठी चला.
बारा आणि दोन त्यांना हातात काही आलेलं नाही. हो, तेच बिल्डिंगचे पण आले.
ते काय कल्पना नाही.
कोणीच
सेल्स.
आता हे बघा, तुमची भाडी दिलेली नाही आहे आणि तुम्हाला.
भरपूर जणांच्या घरातले वरिष्ठ लोक जी होती ती एक्सपायर झालेली आहेत. सगळ्यांची स्वप्न तिथेच राहिलेली आहेत. आमची मुलं अगदी पहिली होती ती आता कॉलेजमध्ये घेऊन मुली लग्न करून घरी गेल्या तरी आम्हाला घर मिळालं का इथे मिळत नाही आहे. आता तुम्ही बघत असाल एवढी माणसं जमली आहेत, पण कमिटीमधून अध्यक्ष किंवा सेक्रेटरी हे इथे आलेले नाहीत. चार वेळा सांगूनही त्यांना प्रत्यक्ष बोलवूनही ते लोक येत नाहीत. रेंटबद्दल सांगायचं झालं तर वर्षातून चार वेळा कधीतरी रेंट देण्यात येतं. आज ही मीटिंग बोलवली म्हणून काल त्यांनी पुडी सोडली की तुम्हाला रेंट मिळेल. सकाळी सांगण्यात आलं रेंट मिळेल, आत्ताच्या घडीपर्यंत आतापर्यंत कोणाला रेंट मिळालाय का? कोणालाही रेंट मिळत नाहीये इथे. वर्षातून चार वेळा दिलं तर रेंट दिलं जातं.
घडलेलं आहे. आणि हा प्रोजेक्ट होत असताना आपले ज्ञान अज्ञात आपले सहकारी इथले रहिवासी यांचं ह्या काळामध्ये मला वाटतं तीस ते पस्तीस पेक्षा जास्त लोकांचं इथे निधन झालेलं आहे. पन्नासचा आकडा आहे. तर आपलं हे घर पूर्णत्वात कसं जाणार, त्यांची स्वप्न कशी पूर्ण होणार? तर त्यासाठी आपण हे जे निधन झालेले सर्व आपले रहिवासी आहेत, आपले बंधू बांधव आहेत, या सर्वांना आपण एक हा त्याचप्रमाणे मुंब्रा रेल्वे अपघाताची घटना झाली त्या प्रवाशांसाठी सुद्धा आणि आपल्या अहमदाबाद विमान अपघातामध्ये जी दुर्घटना झाली त्या अशा सर्व लोकांना ज्ञात अज्ञात सर्व लोकांना आपल्या महाराष्ट्र नगर फेडरेशनतर्फे फेडरेशनतर्फे आपण एक श्रद्धांजली अर्पित करूया.
हॅलो, हा सर, हॅलो.
त्यांना मला मेसेज
हो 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 मी महाराष्ट्र नगर, महाराष्ट्र नगर महाराष्ट्र नगर
त्यांना मेसेज मी नाही. तुम्ही करा ना, मी कशाला करू?
होईल तर हे डेव्हलपमेंट पुढे जाईल, या गोष्टी सांगितल्या जातात. आत्ता मागच्या काही दोन तीन महिन्यामध्ये इकडच्या रहिवाशांचा उद्रेक झालेला आहे, आता त्यांचा तोल सुटलेला आहे आणि त्यामुळे आज हे आंदोलन करावं लागलं. या आंदोलनासाठी आम्हाला फक्त स्थानिक नेत्यांची गरज आहे आणि आज त्यांनी आम्हाला पूर्णपणे हा सपोर्ट देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी रमेश आमरे, स्नेहाताई आमरे यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि याच्या पुढे पत्रकार बंधू रमेश आमरे साहेब, ताई, आम्हाला मिळून तुम्ही आम्हाला आमची घरं मिळवून द्याल यासाठी तुमचे पूर्णपणे प्रयत्न राहतील. तसेच पुढच्या अधिवेशनामध्ये.